किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायका आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा दिला ना व्हिडिओ त्याची चौकशी मंत्री दादाभूषण करायची चौकशी करता किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायका आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली इरिट सोमयाचा दिलाला विड त्याची शिक, चौकशी शिक्षण मंत्री दादा भूषण त्याची चौकशी करता ते महिलांचा अपमान नाही हे महिलांनी हे महिलांनी केलेलं आहे हे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारे दागयार बसा काय चाललंय सभापती मोदय मला मला परवानगी दिली मला संरक्षण द्या काय चाललंय सभागृहामध्ये कधी पण उठा खाली बसवा ना याला खाली बसवा सभापती बोधय माझं आहे आदित्य ठाकरेंचा आपल्याला वेळ दिली मी बोलायला आहे मलाच म्हणजे संबोधव आदित्य ठाकरेंचा संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल सबमिट नाही दुसरी गोष्ट जी अंबादास दानवे सांगितली संजय राठोडची केस जय कुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उकडतात त्या जयकुमार गोरेच्या केस च्या बाबतीत तोंड उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडे पण करा का संजय फक्त का विरोधी पक्ष कमजोर अपयश तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमायचा किरीट सोमयाची बायपास आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा विडा त्याची चौकशी शिक्षण मंत्री झाला चौकशी करता सभापती महोदय सन्मान्य ज्येष्ठ नेते दे, बसा सरसाहेब अंतधारा का जागेवर बसा पण आपण आपण अभ्यासू आहात आपण वकील आहात नसा आपण जागेवर बसा शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य कर अंतदारा का जरा बसा माननीय सभापती महोदयांच्या सभापती महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेते सभापती महोदय आणि एका महिलेच्या संदर्भामध्ये एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणे योग्य आपण